सप्टेंबर अखेर पर्यंत तुमच्या सगळ्या केसेस माग घेऊ असं त्यांनी लेखी दिल म्हणजे जे आर काढला जे आर म्हणून हा जे आर ते लेखीला काही किंमत नसते आणि आपण ओरिजिनल सहा घेतल्यात मंत्र्याचे हे ओरिजिनल सहाय मंत्री कवाच करीत नाही लाडकुता म्हणून हो ला ना मग अरे बाबा आपल्याला मान्य असलं तर ना, ते नाही विखे साहेबांनी इतकं मोकळ्या मनानं सांगितलं ते म्हणजे तुम्हाला मान्य असलं तर लगेच तुम्ही जर मान्य हे म्हणलं लगेच यार काढतो राज्यपालाच्या सैन्य राज्य मंत्रिमंडळाच्या सैन्य याच्यापेक्षा स्वच्छ काय असलं पाहिजे मला पटायला लागलं नाही मी आता बोज इतकं गोडीनं ऐकून घेत नाही आता बोलत बैठकीचं हे जिकडे तिकडे धिंगाणा झाला असत त्यांच्या बोलण्यात तर ते स्वच्छता आहे ते पटलं त्यांनी या महिन्याकरीच पुऱ्या काढून घेतो म्हणले कारण त्याला प्रक्रिया आहे ते अर्ज करणे पोलीस स्टेशनमधून विधी व न्याय विभागाकडे देणे ते कोर्टात खटले सुरून घेणे आणि पटापटा माग घेणे यात बऱ्याच अभ्यासकाला कळतं आहे ते काय आपण अठ्ठावन्न लाख नोंदीचा विषय काढला त्यांच्या तरी शब्द थोडी इथं बदल करावं लागेल विखेदादा हा मग डोक चालला आणि गाळ झालो ना, ना तुम्ही गाय केलं मला मग ढेरी उतरली ढेरीत नव्हती मला मराठा आरक्षण आंदोलनातील बलिदान गेलेल्या कुटुंबियांना तात्काळ आर्थिक मदत व शैक्षणिक पात्रतेनुसार शासकीय नोकरी देण्यात आदेश द्यावे असं आपण मागणी केली होती त्यांनी असं सांगितलंय मराठा आरक्षण आंदोलनातील बलिदान गेलेल्या कुटुंबियांच्या वारसांना रुपये पंधरा कोटी इतकी मदत शासनामार्फत देण्यात आलेली आहे याच्या आधी उर्वरित कुटुंबियांना आर्थिक मदत एका आठवड्याच्या आत आठ त्याच्या खात्यावर जमा करण्यात येईल असं त्यांनी सांगितलंय होऊन जाईल ते काय त्यांना खिशातून त्याचं का असल्यासारखा खेळ आहे ते काय सोपं असतं त्यांच्या गळ्यात हे वरचं लफडलं डेंजर होतं आहे खालचं नव्हतं आणि नोकरीचं राज्य परिवहन मंडळात म्हणणं आहे आमचं म्हणणं थोडं इथं बदल केला तर बरं होईल एवढ्या वेळेस का एखादा पोरगा जर खूप शिकलेला असला राजेसाहेब ते इष्टीचं ड्रायव्हर नाही होत शैक्षणिक पात्रतेनुसार जर सरकारी नोकरी दिली तर असून असून पोरं असते किती ते पाच पन्नास आणि त्या लेकराचं बाप गेला आईच पुसलं सास पोसल सांभाळायचे कुटुंब उडा पड कसं कमाव मला ते केलं तर बरं राहील नसता हे भोयना द्या लवकर हा एमआयटी सी ला त्या शासकीय अधिकारी महावितरण करते, करते। हा महावितरण मध्ये करा आ, परत तुम्ही एमआयडीसीच चांगल आहे हा उदय सामन साहेब आता ते करा उदय साहेब साहेब कसा सायन काय तुम्हाला तरी काय हे कथा आणायची सोपं आहे तिथं बिचारे गोरगरी बा एमआयडी जवळ माउलीला राजा साहेब नाही जातात एष्टीने इकडे तिकडं इकडे कंपाळाला कोकण असतं लोकांच्या नजरा विचित्र असतं नवरा गेल्यावर तिला कसं बस एष्टीन घरी जायचं आणि आम्ही हाल बोगतो ते लय आहे ते एम आय टी सी केलं तर वा वा तुमचं खरंच कौतुक पाचवा मुद्दा म्हणजे मागणी पाचवी चार झाल्या आणि पुऱ्या आठवत्या हो आपल्या अठ्ठावन्न लाख नोंदीचा रेकॉर्ड आपलं म्हणणं होतं अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्यात त्याचा रेकॉर्ड ग्रामपंचायतला लावा म्हणजे लोकाला कळंतरी मग ही नोंद निघाली का नाही लोकाला मिळत लागन अठ्ठावन्न लाख म्हणजे नोंदी कुठे ग्रामपंचायतला लावा लोक अर्ज करतील आणि घेतील आणि दुसरं विखे साहेब एकदम महत्वाचा प्रश्न आहे त्या लावून तुम्ही द्याच बर का प्रमाणपत्र पण व्हॅलिडिटी आत्तापर्यंत आज तारीख किती दोन तुम्ही आत्ता इथून गेले नाही एक आदेश काढा आत्तापर्यंतच्या व्हॅलिडिटीला वर्ष वर्ष झाले लोक रोखून धरल्यात पंचवीस हजार रुपये दिले की एक मिनटात व्हॅलिडिटी देतो याचा अर्थ खोटी एका नाही ते दाटून म्हणतो तांत्रिक अडचणी तेवढा मात्र एक निर्णय करा व्हॅलिडिटी ताबडतोब द्या व्हॅलिडिटीच्या देण्यासंदर्भात आपण जो मुद्दा मांडला तो अतिशय बरोबर आहे त्या ठिकाणी लोकांना प्रचंड त्रास सहन होतो मानसिक त्रास होतो म्हणून आम्ही आता उपसमितीने असं ठरवलंय की आता, आता त्या समितीला एक कॉश ज्युडिशियल पॉवर दिले न्यायिक अधिकार दिलेले आहेत तरी आम्ही आता काही स्वतंत्र त्या संदर्भात माहिती घेऊन आता जिल्हाधिकारी आपला करतो आपण प्रत्येक जिल्ह्याच्या की दरीत प्रत्येक सोमवारी मिटिंग घेऊन या संदर्भात जेवढे दाखले आलेले ते ताबडतोब निकाली काढावेत म्हणजे त्या जात पडताळी समितीकडे ते पडून राहणार नाही ते लोकांची रेळसाण होणार नाही अशा प्रकारचं मी आता प्रस्तावित केलेला आहे आमचं तळतळीनं म्हणणं आहे एक पोरग गरीबाचं एमबीबीएसला राजे साहेब लागलं आठ महिने झालं व्हॅलटिटल टाकलेलं त्यांनी ॲडमिशन घेतलं गुवाहाटीला म्हणजे नंबर लागला बाप बापनाई आई होती रडत रडत अंतरवालीला आले त्यांनी सांगितलं रुपयाने पोराचा कॉलेजचा नंबर लागला व्हॅलिटी द्यायनात अठरा हजार रुपये जर दिले तर लगेच देत होता ते जळवावर घर पण नाही ऐकायला कुठून द्यायचं संजय शिरसाट साहेबाने फोन केला आत्ता व्हॅलिटी दी काही अडचण असेल तर मला सांग अडचण नाही म्हणी साहेब फक्त अठरा हजार रुपयासाठी त्या पोराच्या आयुष्याचं वाटवलं जातं कारण त्या कॉलेजने सांगितलं होतं तुझं ॲडमिशन रद्द झालं ही सत्य परिस्थिती म्हणून आत्तापर्यंतच्या म्हणतो मी आतापर्यंतच्या ज्या व्हॅलिटेल टाकल्या त्या पुऱ्या देऊन टाका म्हणून सांगा तातडीने यापूर्वी जिल्हा स्तरावर जे जाग पडतं समितीकडे मनुष्य नव्हतं आता मागच्या एक महिन्यानंतर मान्य मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानंतर सगळ्या एकोणतीस जिल्ह्यामध्ये अडिशनल कलेक्टरांच्या अधिकारी आपण तिथं अध्यक्ष करून टाकले मी पूर्ण आता मनुष्यबळ दिलेलं आपण आणि त्यामुळे आता त्याला गती येईल आणि आता जिल्हाधिकाऱ्यांना त्या पद्धतीने सूचना देण्यात येतील असं मी म्हणतो तुम्हाला आता पूर्वी तसं नव्हतं मग काही महिने काही वर्षांमध्ये ते राहून गेलो होतं आता ती कार्यवाही झालेली आहे याच्याबरोबर वंशवळ समिती गठीत नाहीये ती गठीत करा हा आणि शिंदे समितीला ऑफिस पण द्या त्याला ऑफिस पण नाही काम नाही करताय तालुका स्तराच्या दिली कधी आत्ता का हा आत्ता दिली कारण ते हाल होते ते वंशवळ समिती आहे चांगलं आहे तालुका स्तरावरती आणि विखे साहेब आपण शिंदे समितीला वापस येक वंशवर समिती तालुका स्तरावरती हे देणं आवश्यक आहे चांगलं झालं चांगलं झालं आणि शिंदे समितीला कायम नोंदी शोधायच्या सांगा तिला बंद ठेवू सुरू हा ती ती सुरू ठेवा काय होतं डिसेंबर हा आणि साहेब हे मुद्दे लय महत्वाचे आहेत बरं का बैठक होऊन गेली गरीबाच्या लांबून मुंबईपर्यंत येते हे काय मजा करायला नाही आले व्हॅतनाईकिमाले त्याच्यासाठी मूडी लिपी फारशी आणि उर्दू याचे अभ्यासक खूप कमी आहेत शासनाकडे ते मात्र घ्या तुम्हाला लागले तर आम्हाला सांगा आमच्याकडं जवळपास अडीशे ते तीनशे आहे आम्ही तयार केले मोठी लिपी किंवा जी उर्दू लिपी जी आहे ना ते जाणारे हो लोक आपण द्या पण त्यांना मानधन शासन देईल त्यांना मानधनावर घेऊ म्हणजे मग कार्यवाही करता येईल मानधन देण्याची मानधन नको आम्हाला फुकट करतो आम्ही घ्या तो मी आम्हाला आमचं आमचं इथं तुम्हाला काय सांगावं या नोंदीसाठी त्याचसाठी पैशाचं काय करायचंय आमच्याकडे एक धाराशिवला असा आहे वकील हरितापूर हे नावे त्याने शंभर मोडी लिपी तयार केलेत आणि कोणकडं खर्चेल पैसे देतो ते सापड म्हणतोय जाऊ पदरून तुमचे जा पैसे काय घ्यावा तुम्ही फक्त अधिकार दिला ना नोंदी शोधण्याचा हे मोडी लिपी तू कुठल्या राज्यातल्या जिल्ह्यात जाय आणि नोंदी शोधे एवढाच अधिकार द्या पैसे नको पैशाने फेसकूट पड आमचं तुम्हाला काय करायचं आम्ही वावरी वावरीवर राहिलो गुंठाभर तुम्हाला काय करायचं नाही सापडून द्यायला मग फक्त मोडी लिपी घ्या ना अधिकार द्या त्याला आता मुद्दे संपले आता मेन राहिले मुद्दे आपण त्यांना म्हणलो मराठा आणि कुणबी एक हे हो जे आर काढा अठ्ठावन लाख नोंदीचा आधार आहे त्यांचं म्हणणं आहे प्रक्रिया थोडी एवढा आधी करू प्रक्रिया थोडी किचकट हे महिनाभरचा वेळ द्या तुमच्या सगळ्याच्या म्हणण्यानुसार मराठा आणि कुणबी एक हे जी आर काढायसाठी किचकट नसून ते आपल्या सगळं कळत आहे पण पण डक्यात घे जायचं पुढं चला जायचं काहीच नव्हतं पंच्याहत्तर वर्ष मग काय केलं मी म्हणलं बाबा महिनाने दीड महिना घे पण जी आर काढा मराठा आणि कुणबी एक्याचा विखे साहेब बरोबर का तर विखे साहेबाचं आणखी थोडंसं त्यांचा हातले जड दिसतोय मला वाटतं विखे साहेब ते म्हणले दोन महिने म्हणा जरा दोन महिने म्हणा तर बरं दोन महिने जाऊ द्या काय करता आता या हुशार माणसात लय असतं बाबा ते डोकं लवूनच टाकीत असते त्याच्यामुळे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे कारण शिंदे समितीने विखे साहेबांच नाव सांगितलं आपल्याला दोन महिन्याचा वेळ याच्यासाठी द्या ठीक आहे देऊ राहिली सगळ्या सोयरेच त्याची छाननीच व्हायना आणखी छाननी हा हरकत आलेली आहेत ना त्याची छाननी व्हायना त्याच्यासाठी किती दिवस मागितले आठ लाख हरकती आल्या त्यासाठी किती त्याला वेळ लागणार आहे थोडा आठ लाख हरकती एक्स्ट्रा आल्यात असं त्यांचं म्हणणं राहिलेत फक्त दोन मुद्दे तुम्हाला फक्त इमानदारीनं पोरं सांगतो मी आहे तोर तुम्हाला डंक नाही तुम्ही पोर समजून घ्या खताना माणसानं मराठ्यांनी छत्रपती शिवरायाच्या विचाराप्रमाणे चालायचं तुम्ही थोडा घात जर खाल्ला तर पोट भरत चलन थोडा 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 खाल्ला तुम्ही एकदाच जर वंजळ भर खाल्ला तर नळड्यात गुतण्याची दाट शक्यता असते छत्रपती शिवरायांनी आपल्याला त्या स्वरूपाचं स्वराज्य दिलं पुढच्याला कळून तर दिलं नाही कापला तर खरा छत्रपती शिवरायांनी पुढच्याला कळून तर दिलं नाही कापून तर माघारी आले बिगर कापल्याचा माघारी आले नाही थोडस डोक्या डोक्याने चलू हे सा? न होणाऱ्या गोष्टी व्हायला लागल्या दोन गॅजेटरची ते अंमलबजावणी करून बाकीच्या सहा मागण्याची अंमलबजावणी करायला सगळ्यांचा जे आर काढून विके साहेब जे आर काढायलेत ना सगळ्याचा सामान साहेब हा सगळ्यांचा जे आर काढायला आता लगेच आपण हा म्हणलं की म्हणले ते लगेच ना आम्ही गेल्यावर नाही मग मी नसतो जात

तुम्ही आमच्या असून आमच्या हाल करता राह मग इतकं पाठोपाठ होत मला पाच दिवस बसून मग आता मुताना लागलं तर आग व्हायला लागली वा काय राव मी एकटा सापड होतो मला सगळ्याला मी जलंगे पाटणाच्या माध्यमातून एवढं सांगतो साहेब हे तर आम्ही करतो साहेब परंतु जी कधी लोकांची मागणी पूर्ण झाली नसती गेले पन्नास वर्ष मराठवाडा स्वातंत्र्य झाल्याच्या नंतर त्यावेळी मी माननीय मुख्यमंत्र्यांच्या फडणवीस साहेबच्या मागे मा लागून त्यांनीसुद्धा त्याला तात्काळ होकार हो दिला आपण ते मदतमास जवळजवळ दीड लाख हेक्टरच्या पुढे जमिनी शेतकऱ्यांच्या नावावर परत केल्या करून दिल्या पण मागच्या काही महिन्यामध्ये आज धाराशिव शहर सगळं क्लास टूवर होतं ते आता क्लास पण झालं आणि विनामूल्य केलं आपण जवळजवळ कमी कमी आहे पंचवीस टक्के पन्नास टक्के लागतो तर पाच टक्के काहीतरी केलं तसं चार टक्क्यावर म्हणजे धाराशिव आहे नांदेड आहे मग बीड आहे या सगळ्या जिल्ह्यातल्या लोकांना त्याचा फार लो उपयोग झाला म्हणजे त्यामुळे आपली भूमिका ती सकारात्मक आहे पण असं आहे की आता आपण ज्या भूमिका मांडतायत त्याला आम्ही ते, ते सुद्धा तीच भूमिका आमची आपल्या दृष्टीने त्या पोटतिणकीनं आपण हा सगळा प्रश्न हातात घेतलेला आहे याची जाणीव आम्हाला आहे शासना म्हणून तर आम्ही त्या चार पाच दिवस कायद्याच्या सगळ्या बाबी तपासून मग आम्ही आलेलो आहे फक्त शेवटचा शब्द बोलतो लय वेळ घालण्यापेक्षा हे झालंय आता समाजाचा अपमान होऊ देऊ नका आणि दुसरं याच्यात कोणी आडवा आला तरी टिकवण्याची जबाबदारी सरकारनी लढाईची जबाबदारी आपण सगळ्यांनी घ्यावी मान्य मान्य आता पोर हो ऐका हैदराबादच्या गॅझेटियरची लगेच तात्काळ अंमलबजावणी आता करायला हो मान्य का पोराव तासभरात ते आपल्याला जे आर द्यायले दुसरा मुद्दा ऐका आता दुसरा मुद्दा थांबा ना आधी ऐका सगळ्या मागण्या सगळ्या मागण्या ऐका भाव चळव करू काय काय चौकशी तू काय बदिर झालेला आहे का काय तुला आरक्षणाच देणं घेणं काय चौकशी करतो इडी लागली तू आहे मग आणि मग आता काय म्हणलं तुका सैड डोक्याचा आहे का काय का तुला जे आर कळत का जे आर कुडून आणलं रे कुडून ये तुला जे आर कळत क्रमांक एक हैदराबादच गॅजेटियरची लगेच आत्ता जे आर काढून अंमलबजावणी करायला पुढं सगळे अभ्यासक आहे त्यांच्या हो करायला हो देऊन ये बरोबर का एक दोन सातारा संस्थांचे पण जी आर काढ फक्त एक पंधरा दिवस त्यांचं म्हणणं आहे त्याच्यातल्या काही त्रुटी आणि ते परिचितकट आमचं संस्थांचं आहे एक महिन्यात सगळं करून देतो त्याची विखे साहेबांनी बाबा राजे साहेबांनी जबाबदारी घेतली आणि राजेचा शब्द म्हणजे अंमलबजावणी नसता मग राजे जन्म आपलं भांडण होणार बर का मावळ्यात नाही आय मावळ्यात नाही भांडायचं कोणी भांडायचं मग त्यांना बाबा राजे म्हणते तर राह लय आमचं जुनं मग आपण तुम्हाला दा दादू म्हणतात दादू हे असं असतं ते लाडाचं नाव असतं छत्रपतींना शिवबा लाडाचं नाव असत मराठ्यांचं आणि देशातल्या हिंदूचं लाडाचं नाव बाबाजी राजे साहेब आहे राजेसाहेब चुकत तर नाही ना काही असं असेल तर नाही मग मला शिवेंद्र राजेसाहेब म्हणा कारण तिथल्या लोकांनी आम्हाला जनरल सांगितलं होतं आसपासच्या शहरातल्या की बाबा राजे साहेबांना लाडाने राजे साहेब बाबा राजे साहेब म्हणते मग आम्हाला जरा लाडाचं नाव घ्यायचं सवय खेड्यातल्या <laughs> पोरायला दुसरं काय ती पण गॅजेटची एक महिना राजे साहेबांना शब्द दिला म्हणल्यावर ती सुद्धा आजच अंमलबाजी झाल्या जमा आहे ते सुद्धा टेन्शन घ्यायची गरज नाही राहायला केशेस विषय केशेस माग घ्यायला लागले त्याचा पण जी आरच काढायला ना त्याचा पण जी आर काढायले हा पहिले ते लिखित प्रत्येकाचा जी आर काढा का एक एक सगळ्याचा जी आर, आर जमान ना जमान ना, ना। मला वाटतं हे दोन गॅजेटरचे वेगळे गाव साहेब हा नाही नाही गॅजेटरचे काय करा वेगळे वेगळे त्याला काय प्रोसिजर किती लागणार खालच्या याचा एक काढा पण सोपं आहे ना विखे साहेब जाऊ द्या जाऊ द्या ना राजे विखे साहेब आपलं सोपं सोपं आपण कशाला अडचण तुम्हाला नको आम्हाला नको दोन गॅजिटिअर वेगळा वेगळा जे आर काढा दोन ते दोन जे आर घ्या सातारा संस्थांचा वेगळा आणि हैदराबाद गॅजिटेरचा वेगळा आणि बाकीच्या जेवढ्या मागण्या त्याचा एक म्हणजे तीन एकूण जी आर काढा तान नको तुम्हाला पण नको आम्हाला पण नको बार बार समाज फसला जा ना तुमच्याच अंगावर येतो आमच्या अठ्ठावन लाख नोंदी झालं पोराव बलिदान गेलेलं कुटुंबाचं आठवड्याच्या भराच्या आत सगळं सोयलेलं लावतो म्हणून सांगितलंय काही राहिलंच नाही ना आता ओके म्हणायचं पोराओ काय करायचं एक तासाने निर्णय घेऊ आपण जे आर आल्यावर आपण आता हो म्हणायचं ते एन जी आरच नाही आणलं मग काय करायचं पुन्हा एकदा राज्य मंत्रिमंडळाच्या सगळ्या अध्यक्षांसह सगळ्या बांधवांचं मंत्री महोदयांचं इथं बसलेल्या आंदोलकांच्या वतीनं आणि महाराष्ट्रातल्या सहा करोड मराठ्याच्या वतीनं मनापासून आम्ही तुमचं कौतुक करतो शांत बसाना तुम्हाला झाल्यासारखं वाटतं का शांत लढाई शिका म्हणून सांगितलं तुम्हाला मी आपल्याला कोणाला यश आलं नाही आपल्याला इतकं गरीबाच्या पोराला यश आलेलं आहे कुणी काही बदग सांगा ना ऐकायचं नाही आता दुसरी गोष्ट विखे साहेब पाटील साहेब आमच्या पोरांनी एकता आम्हाला मुंबईत रस्ते सापडत नाही हे खरंय कोणत्या गल्लीत कोण कोण जावा तुमच्या आरटीओने पाच पाच हजाराची फाईन टाकल्यावर वावर तरी आहे का आमजवळ ऐकायला सांगा बरं आमचं खरंच आहे का कोणत्या गलत घातलं ते म्हणजे इकडं आहे हा आर ते लगेच काढा ना त्याच काय ते ताज आहे बरच्या ओड्यावर दंड झाले तर उदय सामंत साहेब म्हणले सगळे आम्ही माग घेतो दंड घेतल्या सगळे मागं घेतो आणि निर्णय अहो विजय झाला जा जे आर दिल्यावर तुम्ही विजय होणार आमचा जे आर दिल्यावर आता नाही उलट शांत ते शांतते जाणार नाहीत तुमच्या टकोर सगळ्याचा गुलाल टाकून जाणार आहेत ते मोकळे जाते का जे आर मार शांतता वेगळी कोणची तुम्ही देत नाहीत थांबा रे तुम्ही देत नाहीत तर वरची ती रोष वेगळा पण ज्या दिवशी तुम्ही अंमलबजावणी करून आम्हाला देणार आहेत मराठवाडा सगळा आरक्षणात जातोय खांदे आपला पश्चिम महाराष्ट्र आरक्षणात जातोय त्यावेळेस आमचा आनंद गगनात ना रुपया रुपया आम्ही गोळा करून आलेले लोक आहेत आणि हे जाताना शांततेत जाणार म्हणजे आनंद व्यक्त करीत जाणार आधी तुमच्या सगळ्याच्या टकोरा गोला टाकणार मग जाणार जात नाही देऊ आणि आन त्याला आनंद म्हणू आपण त्याला आनंद म्हणू आपण त्याला हुलडबाजी नाही म्हणता येणार त्याला मुंबईत त्रास दिला म्हणता येणार नऊ वाच तर तुम्हाला मुंबई खाली झालेली दिसत नऊ वाज तर फक्त आत्ता एकदा तुम्ही अंमलबजावणी आणि आर दिला की पोरं नाचत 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 मुंबईच्या बाहेर गेले तुम तुम्हाला माहित नाही होणार तुम्ही जर म्हणले थांब मुंबई ते म्हणते नको मला जायचं गावात तुम्ही लवकर आता तुमचा पुन्हा एकदा मनापासून कौतुक आम्हाला जी आर आणून द्या तातडीनं अंमलबजावणी द्या आम्ही सगळे पोरं सज्ज झालो तुमच्या सरकारच्या स्वागतात आणखीन काय पाहिजे तुम्हाला आता पोरांनो मंत्री मोदयानं सन्मान वाटा लावा पुन्हा ते वापस येतील जी आर घेऊन नाही जी हुणे। आर घेऊन का या काय तुम्हाला परत डिझेलचा प्रॉब्लेम आमका प्रॉब्लेम आपला डिझेल वाचन तेवढे पोर ऐका हा म्हणून आले कारण याच्यापेक्षा काय पाहिजे आपल्याला याच्या पेक पेक्षा काय पाहिजे पोरं आपल्याला याच्यापेक्षा काय पाहिजे हा म्हणू का खाली बसलेले मंडपातले ओके जिंकलो रे राजा वापू तुम